नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता भरती निघालेल्या लेखा व कोषागारे अंतर्गत जी भरती आहे ती नाशिक विभागाची आहे मित्रांनो. तर नाशिक विभागाअंतर्गत जे किती पदं आहेत आणि टोटल किती कुठल्या प्र प्रवर्गासाठी किती आरक्षित आहेत आणि सिलॅबस काय आहे आणि त्यांची परीक्षा कोण घेणार आहे याची सर्व मी डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर चला मित्रांनो, आणि आपल्या घे भरारी तू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिसूचना नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार संचालन लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गाचे सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल या प्रादेशिक संवर्गाची नियुक्ती प्राधिकारी विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे आहेत. त्या अनुषंगाने अध्यक्ष प्रादेशिक निवड समिती नाशिक तथा सहसंचालक लेखा कोषागारे नाशिक विभाग नाशिक यांच्याकडून आवश्यक पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवाराकडून सहसंचालक लेखा व कोषागारे नाशिक विभाग नाशिक विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय नाशिक कोषागारे कार्यालय कोषागारे कोषागारे कार्यालय नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील सरळ सेवेने भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहे. कुरिअरनं किंवा टपालाने पाठवलं तर ते स्वीकार स्वीकारण्यात येणार नाहीत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने यांनी सांगितलेलं आहे की फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज घेण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर या ठिकाणी त्यांनी अजून काय सांगितलेलं आहे, तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की सरळ सेवेचा फॉर्म भरताना कुठली काळजी घ्यायची आहे. तर त्यांनी सांगितले की सरळ सेवेचा भरतीचा सविस्तर जाहिराती त्यांनी Mahakosh dot government dot in या संकेतस्थळावरती दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर उपलब्ध असून उमेदवारांनी जाहिरातीत नमूद संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून ऑनलाईन पद्धतीने महाकोश गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावरती तुम्हाला भरायचा आहे फॉर्म. आणि संकेतस्थळाला भरतीवेळी वेळोवेळी भेट द्यायची आहे, कारण आवश्यक अद्ययावत माहिती प्राप्त करण्याची जबाबदारी उमेदवाराची असेल, त्यांनी असं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका, आपल्या चॅनल सबस्क्राईब केला असेल तुम्ही तर तुम्हाला मी नक्कीच वेळोवेळी जे काही अपडेट येईल ते तुम्हाला सांगण्या सांगत राहील. तर मित्रांनो, नक्कीच सांगेल, यात काही शंकाच नाही. सहसंचालक लेखा व कोषागारे ना विभाग नाशिक अंतर्गत जे कनिष्ठ लेखापाल आहे पद, त्या अंतर्गत सातव्या वेतन आयोगानुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे प आहेत मित्रांनो पेमेंट. त्या ठिकाणी एकोणसाठ पदं भरण्यात येणार आहे. त्या पदं भरण्याचा कधीपासून सुरुवात होणार आहे ऑनलाईन नोंदणीची? तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची दिनांक आहे मित्रांनो कधीची, तर चोवीस एक दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजल्यापासून. त्या अंतिम दिनांक कधीचा आहे तर तेवीस दोन दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा शुल्काचा अंतिम दिनांक पण तेच आहे मित्रांनो, तेवीस दोन दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो. आणि परीक्षेचा दिनांक आणि कालावधी त्यांच्या या संकेतस्थळावर म्हणजेच Mahakosh dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला त्यावेळेस त्यावेळेस उपलब्ध करून देण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांनी किती जागा ठेवलेल्या आहेत आणि कुठल्या प्रवर्गासाठी किती आहेत इथे पाहू शकता तुम्ही. अनुसूचित जे जातीच्या आहेत त्यांच्यासाठी सर्वसाधारणला दोन आहेत मित्रांनो आणि महिलांसाठी दोन आहेत, खेळाडू जे आहेत त्यांच्यासाठी एक आहे आणि माजी सैनिकासाठी एक दिलेली आहे अनुसूचित जातीची. तर मित्रांनो, त्यानंतर एक पदवीधर अंशकालीन असेल त्यांच्यासाठी एक दिलेली आहे आणि जे प्रकल्पग्रस्त असतील त्यांच्यासाठी एक आहे मित्रांनो. त्यानंतर अनुसूचित जमातीची जी आहे जी सर्वसाधारणला दोन आहेत, महिलांना एक आहे आणि माजी सैनिकाला एक आहे. त्यानंतर मित्रांनो विमुक्त जाती अ ला आहे त्याच्यामध्ये एकच आहे, ती सर्वसाधारणला आहे. भटक्या जमाती ब ला जी आहे ती एकच आहे, ती सर्वसाधारणसाठीच आहे. त्यानंतर भटक्या जमाती क आहे त्यांच्यासाठी एकच आहे, ती सर्वसाधारणसाठीच आहे. भटक्या जमाती ड ला आहे ती एकच आहे, ती पण सर्वसाधारणसाठीच आहे. त्यानंतर इतर मा इतर मागास वर्ग प्रवर्ग जे आहेत त्यांच्यासाठी त्यांनी सर्वसाधारणला दोन दिलेले आहेत मित्रांनो. त्यामध्ये त्यांनी सर्वसाधारणला दोन, महिलांना तीन आणि प्रवीण जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी दोन, माजी सैनिकांच्यासाठी दोन आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो त्यामध्ये अजून त्यांनी एक पदवीधर जे अंशकालीन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एक आहे, भूकंपग्रस्त असतील त्यांच्यासाठी एक आणि प्रकल्पग्रस्तांसाठी एक एक जागा दिलेल्या आहेत मित्रांनो. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग आहे, आपण इतर मागास प्रवर्गाचं पाहिलं मित्रांनो. त्यानंतर आता विशेष मागास प्रवर्गामध्ये सर्वसाधारणला एक आहे, त्यानंतर बाकी कुठल्याही याला दिलेली नाही मित्रांनो. त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी दोन आहेत सर्वसाधारणला आणि दोन महिलांना आहेत मित्रांनो. त्यानंतर जी एक आहे ती एक कोणाला आहे मित्रांनो, जे माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी एक आहे ही, आणि त्यानंतरची जी एक आहे ती अंशकालीन उमेदवारांसाठी आहे मित्रांनो. त्यानंतर ही जी एक आहे ती अंशकालीन उमेदवारांसाठी आहे. आणि त्यानंतर सामाजिक व शैक्षणिक जे मागास वर्ग आहेत त्यांच्यासाठी दोन सर्वसाधारणला आहेत, दोन महिलांना आहेत, एक जो खेळाडू आहे त्यांच्यासाठी आहे आणि जे एक अंशकालीन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर अराखीव जे ओपन आहेत मित्रांनो ते सर्वसाधारणला किती आहेत, दोन पाच आहेत आणि पाच महिलांना आहेत. एक आहे जी कोणाला आहे मित्रांनो, एक आहे ती खेळाडूसाठी आहे आणि दोन जे महिलां माजी सैनिकांना आहेत. त्यानंतर हे दोन जे आहेत ते माजी सैनिकाला आहेत आणि हे दोन पदवीधर अंशकालीन उमेदवारासाठी आणि ही जी आहे शेवटची ती आहे मित्रांनो प्रकल्पग्रस्तांसाठी. तर मित्रांनो, त्यामध्ये अजून जे दोन पद आहेत ते दोन पदा दोन आरक्षित जे दिलेले आहेत, एक अनाथासाठी आहे आणि एक दिव्यांगासाठी, दोन दिव्यांगासाठी आहेत मित्रांनो. त्यामध्ये एक अल्पदृष्टी जे ब्लाइंड किंवा लो विजन असतात त्यांच्यासाठी एक आहे आणि एक जे कर्णबधिरता म्हणजे ज्यांना ऐकू ऐकू येण्याचा प्रॉब्लेम कमी आहे किंवा त्यांना येतच नाही त्यांच्यासाठी एक जागा आहे. अशा पद्धतीने दोन जागा दिव्यांगासाठी आरक्षित आहेत. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रोफाईल अद्ययावत करण्यासाठी ही संकेतस्थळ दिलेलं आहे. मी सांगितलं होतं, परत परत सांगून तुम्हाला हे नाही करणार. त्यानंतर मित्रांनो, परीक्षा केंद्राचं काय सांगितलेलं आहे इथं पहा, महत्त्वाची सूचना आहे. सदर सदर परीक्षा स सदर परीक्षा संपूर्ण राज्यभरात निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. या उमेदवारांना तीन परीक्षा केंद्र निवडणे आवश्यक आहे. उमेदवारांनी निवडलेले तीन परीक्षा केंद्रापैकी तीनही क्षमता संपुष्टात आल्यास इतर उपलब्ध कोणत्याही केंद्रामध्ये परीक्षा घेण्यात येईल. याबाबत स्थळ प्रवेशपत्र हॉल तिकीटवर नमूद करण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला तीन प प्रवे परीक्षा केंद्र निवडायचे आहेत. परीक्षा केंद्र तिन्ही निवडल्याच्या नंतर तुम्हाला तिन्ही पण नाही कधी कधी भेटत तर दुसरं सेंटर येऊ शकतं, त्यासाठी तुम्ही तयार राहा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि परीक्षा केंद्र किंवा काही बदलून देण्यात येणार नाही अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अपलोड करण्यासाठी कोणते कोणते प्रमाणपत्र लागतात स्कॅन करून, तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला दहावीचं लागतो, त्यानंतर वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक पुरावा, टंकलेखनचा, एम एस सी I टीचा, राखीव जे प्रवर्गातून तुम्ही फॉर्म भरतात त्या प्रवर्गाचं कास्टचं प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र लागतं तुम्हाला. त्यानंतर तुम्ही जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल तर त्याचा पुरावा लागतो, नॉन क्रिमिनल लागतं, माजी सैनिक किंवा दिव्यांग असेल तर त्याचा पुरावा लागतो. त्यानंतर खेळाडू किंवा अनाथ असेल त्याचा पुरावा लागतो, विहित विवाहित स्त्रियाच्या नावामध्ये बदल झाला असेल तर त्यांचा पुरावा लागतो. त्यानंतर महाराष्ट्र राज्य आदिवास प्रमाणपत्र त्याचा पुरावा लागतो. आणि त्यानंतर अजून एक अजून आहेत मित्रांनो, तीन चार आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र सीमा भागात जे महाराष्ट्र शासनाने दावा केलेले आठशे पासष्ट गावं मराठी आहेत त्यांच्यासाठी त्यांचा तो दाखला आहे, तो दाखला लागतो. त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला पुरेसं आहे का नाही त्याचं प्रमाणपत्र, म्हणजे ते तुमच्या जे दहावीवरती असतं मराठी शिकलं तुमचा विषय असतो ना त्यावरूनच समजून जातं. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, त्यानंतर जे आत्महत्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्याचा पुरावा तुमच्याकडे असला पाहिजे, जर आत्महत्याग्रस्त तुम्ही याच्यातून भरला असेल फॉर्म तर. त्यानंतर माजी सैनिकांना स्वातंत्र्य जे सैनिक आहेत त्यांच्यासाठी अकरा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेचे कर्मचारी म्हणून किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या निवडणुकी कर्मचारी म्हणून तुमच्याकडे त्याचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. आणि मित्रांनो, हे जे सर्व साईज आहे याची पी डी एफची, तर मित्रांनो किमान साईज किती लागते तुम्हाला भराटा अपलोड करायला, तर किमान शंभर के बी पाहिजे आणि कमाल दोन एम बीपर्यंत तुम्हाला लागते. तर तुम्ही ती साईज पी डी एफ करून तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरताना अपलोड करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपल्याला पाहायचं आहे परीक्षा शुल्क क किती आहे ते. परीक्षा शुल्क मित्रांनो जे आहेत खुला प्रवर्गातून जे राखीव अराखीव पदातून जे भरतात, राखीव नाही अराखीव पदातून जे भरतात त्यांच्यासाठी एक हजार आहे आणि जे राखीव पदातून भरतात त्यांच्यासाठी नऊशे रुपये आहे. तर मित्रांनो, त्यानंतर परीक्षा शुल्क कशी आहे, नॉन रिफंडेबल आहे मित्रांनो, ती परत तुम्हाला भेटणार नाही. त्यानंतर या ठिकाणी अजून काय आहे पाहूत मित्रांनो. यानंतर परीक्षाचे स्वरूप व दर्जा दिलेला आहे मित्रांनो. सिलेबसमध्ये काय आहे ते डिटेल्स पाहूत, पण त्याच्या अगोदर परीक्षेचं स्वरूप आणि व दर्जा पाहूत मित्रांनो. त्यामध्ये मराठी इंग्रजी जे विषय आहेत ते उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे बारावीपर्यंतच्या जे तुम्हाला ग्रामर शिकलेलं असतं, मराठीचं असेल किंवा इंग्रजीचं, मराठी व्याकरण इंग्रजीचं ग्रामर जे असतं आपलं ते शिकलेलं जे तुम्ही असतं त्याचं कितीचा दर्जा असेल प्रश्नाचा, तर बारावीपर्यंतचा असेल. प्रश्न किती असतील दोन्ही मिळून पंचवीस पंचवीस म्हणजे पन्नास प्रश्न आहेत मित्रांनो. प्रति गुण प्रति प्रश्नाला किती, एका प्रश्नाला दोन गुण आहेत, तसे दोन्हीचे मिळून पंचवीस पंचवीस म्हणलं तर पन्नास पन्नास शंभर गुणाचे ते मराठी आणि इंग्रजी झाले मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही अजून पाहू शकता सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता जी दिलेली आहे त्याचा प्रश्नाचा दर्जा कसा आहे, तर मित्रांनो पदवीचा आहे, त्यामध्ये पण पंचवीस पंचवीस प्रश्न विचारणार आहेत तुम्हाला. त्यामध्ये पण प्रतिप्रश्न प्रतिगुण किती आहे मित्रांनो, दोन आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पण पन्नास पन्नास आहे. अशा पद्धतीने दोनशे गुणाची परीक्षा आहे मित्रांनो. प्र शंभर प्रश्न दोनशे गुण अशा पद्धतीने आहे मित्रांनो. त्यानंतर परीक्षेचा कालावधी कितीचा आहे, कधीचा किती आहे मित्रांनो, दोन तासाचा आहे, म्हणजे एक तास वीस मिनिट एक एक तास वीस मिनिटाचा आहे मित्रांनो. त्यानंतर या परीक्षेमध्ये अजून काय सांगितलेलं आहे तर मित्रांनो आपण सर्व डिटेल्समध्ये पाहणार आहोत पाहत आहोत मित्रांनो. यामध्ये अभ्यासक्रम दिलेला आहे मित्रांनो. अभ्यासक्रमामध्ये आता विश्ले म्हणजे पूर्ण याच्यामध्ये विषयामध्ये कुठले विभाग येऊ शकतात ते सांगितले. मराठीमध्ये तुम्ही सर्वसामान्य शब्दसंग्रह येऊ शकतो येतो त्यांनी सांगितलेलं आहे. शब्दसंग्रह मराठीमधले शब्दसंग्रह करा चांगले. त्यानंतर सर्व सर्वसामान्य नाम शब्दसंग्रह, वाक्यरचना, वाक् व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, तसेच उतार्यावर प्रश्न मित्रांनो. उतार्यावर मित्रांनो दहा प्र पाच पाच प्रश्न असतात मित्रांनो दहा गुणासाठी. तर त्यानंतर इंग्रजी आहे मित्रांनो. इंग्रजी आणि मराठी सेम आहे मित्रांनो, फक्त हा विषय इंग्र इंग्लिशमध्ये असल्यामुळे थोडंसं आपल्याला अवघड जातं आणि पण काही गोष्टी अशा आहेत की ते केल्या तर होऊन जातं पटकन, त्याच्यामध्ये चांगले मार्क पडतात. त्यामध्ये कॉमन व्होकॅब्युलरी विचारणार आहेत, सेंटेन्स स्ट्रक्चर विचारणार आहेत, त्याच्यामध्ये ग्रामर विचारणार आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्यामध्ये पॅसेज विचारणार आहेत. पॅसेज सेम तसंच आहे म्हणलं ना तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये काय विचारणार आहेत तर भारतीय संघराज्य व्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थापित स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्याय न्यायमंडळ, विधिमंडळ इत्यादीबाबत त्यांनी विचारणार आहेत. त्यामध्ये काय विचारणार आहेत अजून, हे तर बेसिक त्याच्यामधला मोठा पॉईंट झाला. त्यामध्ये अजून सब पॉईंट जे आहेत ते अशा पद्धतीने आहेत. तर मित्रांनो त्यामध्ये घटना कशी तयार झाली आणि घटनेची प्रस्तावना, मागची भूमिका, तत्त्वे, घटनांची महत्त्वाची ठळक कलमे, ठळक वैशिष्ट्ये, केंद्र व राज्य संबंधी धर्मीय राज्य मूलभूत हक्क, कर्तव्य, राज्याच्या धोरण धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, शिक्षण, युनिफॉर्म सिव्हिल कोड, स्वातंत्र्य न्यायपालिका, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, कर्तव्य, अधिकार, कार्य, राज्य विधिमंडळ, विधानसभा, विधान परिषद व त्यांचे सदस्य, अधिकार, कार्य व कर्तव्य, विविध समित्या. अशा पद्धतीने त्यांनी फक्त या सब पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. एवढ्यामध्ये हे एवढं विचारू शकतात त्यांनी. आणि त्यानंतर आधुनिक भारताचा आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आहे मित्रांनो. यामध्ये सामाजिक आर्थिक जागृती अठराशे पंचे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जे काही महत्त्वाचे व्यक्ती असतील, समाजसुधारक असतील, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जनजागृतीचे वर्तमानपत्र असतील, शिक्षणाचा जो परिणाम त्यांनी घडवून आणला त्याविषयी असेल किंवा स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, राष्ट्रीय चळवळी असतील, त्या अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे इतिहासामध्ये. त्यानंतर भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल आहे मित्रांनो. त्यामध्ये महाराष्ट्र व भारताचा प्राकृतिक भूगोल, मुख्य प्राकृतिक विभाग, हवामानशास्त्र, पर्जन्यमान व तापमान, पर्जन्यमानातील विभागावर बदल, नद्या, पर्वत, पठार, विविध भूरूपे, राजकीय विभाग, प्रशासकीय विभाग, नैसर्गिक संपत्ती, वने, खनिजे, मानवी व सामाजिक लोकसंख्या, लोकसंख्येचे स्थलांतर, त्यांचे उगम, इष्टस्थानावर परिणाम, ग्रामीण वस्त्या, तांडे, झोपडपट्ट्या व त्यांचे प्रश्न, अशा पद्धतीने त्यांनी भूगोलामधलं झालं महाराष्ट्र आणि भारताचा. आता त्यानंतर पर्यावरण आलेलं आहे मित्रांनो. पर्यावरणामध्ये मानवी विकास, पर्यावरण, पर्यावरणपूरक विषय विकास, साधन संपत्तीचे संधारण, विशेषतः वनसंधारण, विविध प्रकारची प्रदूषणे, पर्यावरणीय संपत्ती, पर्यावरणाचे संवर्धन कार्य करत असलेले राज्य, राष्ट्र व जागतिक पातळीवरील संघटना व संस्था, अशा पद्धतीने पर्यावरणाचं पण विचारणार आहेत त्यांनी. त्यानंतर सामान्य ज्ञान व वि सामान्य विज्ञान व तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, दूरसंचार, दूरसंवेदन, हवाई ड्रोन, दूरसंचित भौगोलिक माहिती प्रणाली व त्यांचे उपाययोजन अशा पद्धतीने विचारणार आहे. त्यानंतर माहिती संप्रेषण तंत्रज्ञान, त्यामध्ये अजून एक विभाग आहे तो विचारणार आहेत.
त्यानंतर मित्रांनो अर्थशास्त्र. आता अर्थशास्त्र विभागामध्ये अर्थशास्त्र नियोजन व विकासविषयक अर्थशास्त्र आहे. त्यामध्ये समग्र लक्ष्य अर्थशास्त्र, समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये समग्र लक्ष्य अर्थशास्त्र, वृद्धी विकास, सार्वजनिक वित्त, आंतरराष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय भांडवल, भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था व भारतीय अर्थव्यवस्थेचे आव्हाने व आर्थिक सुधारणा, भारतीय शेती व ग्रामीण विकास, सहकार, मौद्रिक वित्तीय क्षेत्र, सार्वजनिक वित्त व वित्तीय संस्था, उद्योग व सेवा क्षेत्र, त्यानंतर पायाभूत सुविधा विकास, पायाभूत सुविधा विकास, त्यानंतर आंतरराष्ट्रीय व्यापार, भांडवल आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अशा पद्धतीने ते विचारणार आहेत अर्थशास्त्र विभागामध्ये. त्यानंतर चालू घडामोडीमध्ये जागतिक तसे महाराष्ट्रासह भारतातील विचारणार आहेत. त्यानंतर माहितीचा अधिकार आहे मित्रांनो, अधिनियमन दोन हजार पाचचा ॲज अपडेटेड विचारणार आहेत. तर मित्रांनो त्यानंतर असं झालं, हे झालं जी एसचं मित्रांनो. त्यानंतर बुद्धिमापन चाचणीमध्ये सामान्य बुद्धिमापन व आकलन, त्यानंतर उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न असतात. आणि अंक अंकगणित व सांख्यिकी विभागांमध्ये काय विचारणार आहेत तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश अपूर्णांक व टक्केवारी अशा पद्धतीने त्यांनी विचारणार आहेत मित्रांनो. हे झालं मित्रांनो सिलेबसचं. तर मित्रांनो माझं म्हणणं असं आहे की एवढा मोठा सिलेबस आहे, त्यामध्ये फक्त तुम्ही हे खालचे विषय जे आहेत गणित आणि बुद्धिमत्ता हे चांगल्या पद्धतीने करा आणि चालू घडामोडीसोबत माहितीचा अधिकार पण करून टाका. माहितीचा अधिकार छोटा आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला इथं शिकवणार आहे माहितीचा अधिकार, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही हे जे दोन विषय आहेत मराठी आणि इंग्रजी, हे दोन विषय चांगल्या पद्धतीने करा. त्यामध्ये तुम्हाला निदान पंचवीसपैकी बावीस तरी प्रश्न तुमचे आले पाहिजेत मित्रांनो, जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जास्त आले तर चांगली गोष्ट आहे. तर चला मित्रांनो पुढे अजून पाहू. तर यानंतर मित्रांनो पात्रतामध्ये काय सांगितलं आहे, भारताचा नागरिक असावा आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो काय आहे, वयोमर्यादा दिलेली आहे मित्रांनो. इथे इथे वयोमर्यादा काय आहे, ज्यांचं वय कमाल किती एकोणीस वर्षापेक्षा खाली नसावा आणि त्यामध्ये किमान किती एकोणीस नसावा आणि कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे त्यांनी दिलेली आहे मित्रांनो. त्यासाठी जे अमागास आहेत, जे ओपनमधून फॉर्म भरणार आहेत त्यांना अडतीस वर्ष आणि जे मागास किंवा आर्थिक दुर्बल घटक अनाथ असतील त्यांच्यासाठी त्रेचाळीस आहे मित्रांनो. जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी पंचेचाळीस आहे. जे माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी अडतीस प्लस तीन वर्ष आहे. जे मागास प्रवर्गातील माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी त्रेचाळीस प्लस तीन आहे मित्रांनो. त्यानंतर माजी सैनिक जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी पंचेचाळीस आहे. म्हणजे माजी सैनिक दिव्यांग म्हणजे जे एखाद्या हल्ल्यामध्ये किंवा काही ह्याच्यामध्ये त्यांचा हात वगैरे तुटतो वगैरे, काही त्यांना इंजुरी होती, ते आपले माजी सैनिक, त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे पंचेचाळीस वर्ष. त्यानंतर खेळाडू जे आहेत त्यांच्यासाठी त्रेचाळीस आहे, प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठी पंचेचाळीस आहे, जे भूकंपग्रस्त आहेत त्यांच्यासाठी पण पंचेचाळीस आहे. आणि त्यानंतर मित्रांनो जे पदवीधर अंशकालीन आहेत त्यांच्यासाठी पंचावन्न आहे आणि जे स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य आहेत ते एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेचे कर्मचारी असतील किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या निवडणूक कर्मचारी असतील त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्षाची अट आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला पाहायचे आहे शैक्षणिक अर्हता काय आहे त्या पदासाठी. तर मित्रांनो ज्यांनी पदवी धारण केली आहे, पदवी याचा अर्थ असा संविधानिक विद्यापीठाचे कोणत्याही शाखेतील पदवी किंवा शासनाने त्यांच्या समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणती अर्हता, तां ते कुठल्याही शाखेतील पदवी चालते असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर तांत्रिक अर्हतेमध्ये काय सांगितलं आहे मित्रांनो, तुमच्याकडे मराठी तीस शब्दाची प्रति मिनिट वेगमर्यादा किंवा किंवा म्हणले त्यामुळे दोन्हीपैकी एक लागतं. इंग्रजीचं चाळीस प्रति मिनिट असावं तुमच्याकडे, म्हणजे थर्टी किंवा फोर्टी असावी टायपिंग, ते असेल तर तुमचं होऊन जातं मित्रांनो. त्यानंतर त्यांनी इथं अजून एक सांगितलेला आहे महत्त्वाचा मुद्दा, शैक्षणिक व तांत्रिक गणण्याचे दिनांक दिलेले आहेत. प्रसिद्ध जाहिरातीसह अनुसरून अर्ज सादर करण्याच्या विहित केलेल्या अंतिम दिनांकाच्या संदर्भात शैक्षणिक व तांत्रिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. त्यानंतर संगणकाची अर्हता तुम्हाला सांगितली आहे, तुमच्याकडे एम एस सी I T असावी असं कंपल्सरी म्हटलेलं आहे त्यांनी. त्यानंतर तुम्हाला प्रवेशपत्र मित्रांनो, प्रवेशपत्र सर्वसाधारण सात दिवस अगोदर तुम्हाला कळवण्यात येईल. जर तुम्हाला प्रवेशपत्र प्र उपलब्ध नाही झालं सात दिवसाच्या नंतर बी, तर तुम्ही परीक्षेच्या दिनांकापूर्वी तीन दिवस अगोदर प्रवेशपत्र प्राप्त न झाल्यास न झाल्यामुळे सर्व जे फॉर्म भरले त्यांच्या पुराव्यासह लेखा व कोषागारे नाशिक विभाग नाशिक यांच्या कार्यालयाकडे संपर्क साधावा असं त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर यामध्ये अजून काय आहे मित्रांनो, त्यानंतर महिला आरक्षण खेळाडू झालं. या ठिकाणी दिव्यांगाचे प्रकार दिलेले आहेत मित्रांनो, जे उपप्रकार आहेत प्रकारामधले उपप्रकार त्यामध्ये यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर अशा पद्धतीने मला वाटतं आता संपली असेल माहिती. तर अजून पाहू अजून पाहूत काही असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता जे कागद प्र कागदपत्र पडताळणीच्या वेळेस तुम्हाला कोणकोणते प्रमाणपत्र सादर करायचे आहेत, कोणते कागदपत्र सादर करायचे आहेत.